Thank you D C, thank you. आयोजकांना माझी विनंती असेल आपल्या हॅलो हॅलो या ठिकाणी सुंदर अशी ही स्पर्धा आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने संपन्न झाली. हॅलो, ज्यांनी ज्यांनी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी लाख मोलाचं सहकार्य केलं त्या सगळ्या ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवरांना आयोजकांच्या वतीने धन्यवाद देतो. जे जे स्पर्धक एकशे सदतीस स्पर्धक या स्पर्धेमध्ये सहभागी झाले त्या सगळ्या स्पर्धकांना आयोजकांच्या वतीने धन्यवाद देतो. आणि आता आपला जास्त वेळ न घेता या ठिकाणी एक चावी, गाडीची चावी, फोर व्हीलरची चावी, पहिले दहा येणाऱ्यांना बक्षिसं तर मिळणार आहेत, पण जी जोडी सगळ्यात शेवटी आली म्हणजे कासवाच्या गतीनं आली, सश्याला प्रत्येक ठिकाणी बक्षीस मिळतं पण कासवाला पण कुठेतरी मिळायला हवं, म्हणून या आयोजकांनी कासवाच्या गतीने येणाऱ्या गावठी गटातल्या जोडीसाठी सुद्धा या ठिकाणी एक हजार रुपयाचं पारितोषिक ठेवलेलं होतं. आणि त्या कासव गतीच्या जोडीचा मानकरी आहे केदारनाथ प्रसन्न तुरळ. शंकर आणि स्वामीची जोडी एकोणतीस सेकंद एकोणीस पॉईंट मध्ये आली होती. केदारनाथ प्रसन्न तुरळचे जे कोणी मालक असतील त्यांनी या ठिकाणी यायचं आहे आणि आपलं एक हजार रुपयाचं पारितोषिक स्वीकारायचं आहे. आहेत का? त्यांना मगाशीच अनाऊन्स करून सांगितलेलं होतं की तुम्हाला पारितोषिक दिलं जाणार आहे, जरी शेवटून पहिली जोडी आली असली तरी.
आणि अत्यंत देखणा थरार संपन्न होत असताना कमी गतीनं येणाऱ्या स्पर्धकासाठी सुद्धा हे बक्षीस दिलं जातं. मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊ द्या या बक्षिसासाठी.
बक्षीस घेणाऱ्याने पायरीवरून चढून वरती या, असू द्या.
स्टेजवर या.
यानंतर गावठी गटातलं दहाव्या क्रमांकाचं पारितोषिक आपण देणार आहोत. जी जोडी चौदा सेकंद आणि एक्क्याऐंशी पॉईंट मध्ये आली, रुद्र योगेश जाधव कोंडमळा, राजा आणि बबनची जोडी, ड्रायव्हर होता प्रतीक गमरे.
हे बक्षीस देण्यासाठी विनंती करतो आदरणीय रामचंद्रजी बांबाडे,
रामचंद्र बाबाडे साहेब या पुढे.
प्रतीक गमरे, आदरणीय रमेशजी चव्हाण, आपणाला विनंती असेल आपण नवव्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी या.
रमेश दादा चव्हाण यांच्या शुभ हस्ते गावठी गटातलं नवव्या क्रमांकाचं पारितोषिक दिलं जाणार आहे. आटर आणि सोन्या बाबूदादा गोपाळ चव्हाण साहेबांच्या हस्ते त्यांना रोख रक्कम आणि मानाची ढाल दिली जाणार आहे. क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी बोलावूया
आदरणीय योगेशजी पाचकळे, आपणाला विनंती असेल आपण आठव्या क्रमांकाचं बक्षीस वितरण करण्यासाठी कृपया स्टेजवर यायचं.
योगेशजी पाचकले या पुढे. आणि या मैदानावरचा गावठी गटातला आठव्या क्रमांकाचा मानकरी चौदा सेकंद पासष्ट पॉईंट मध्ये धावलेली जोडी तुरळचे कारभारी तुरळ, म्हातारा मोर्या धावला होता, गाडीचा ड्रायव्हर होता ओंकार घाणेकर. कारभारी तुमचं अभिनंदन, घ्या बक्षीस घ्या.
यानंतर सातव्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी
या ठिकाणी सातव्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी विनंती करतो आदरणीय सुरेशजी भाईजे साहेबांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते आपण सातव्या क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी या बक्षीसदात्यांना सुपूर्द करावं.
या मैदानावरचं गावठी गटातला सातव्या क्रमांकाचा विजेता चौदा सेकंद आणि तेहतीस पॉईंट मध्ये धावलेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न शिरवली राजू लाडकरांचा गरुड आणि सुंदर, ड्रायव्हर होता भाई देवघरकर. पारितोषिक देण्यासाठी
आदरणीय माजी सभापती कृष्णाजी हारेकर साहेबांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते कृष्णाजी हारेकर साहेबांना विनंती असेल, आपल्या शुभ हस्ते आपण सहाव्या क्रमांकाचं बक्षीस.
जी जोडी चौदा सेकंद तेहतीस पॉईंट मध्ये आले राहुल कृष्णा शिंदे शिंदे आंबेरींचा पिंट्या आणि चॉकलेट सहाव्या क्रमांकाचे मानकरी. बाबाशेठ शिंदे आहेत स्वतः, हरेकर साहेब बक्षीस देणार आहेत, सिद्धू दादा आहेत, चव्हाण साहेब आहेत. थोडेसे क्रॉस पण व्हा तिकडे, फोटोग्राफर तिकडे. यानंतर या मैदानावरच पाचव्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी
या गावचे सन्माननीय पोलीस पाटील आनंदजी पाध्ये यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी पाचव्या क्रमांकाचं बक्षीस देण्यासाठी कृपया स्टेजवर या.
पाध्ये साहेब या पुढं. आणि या मैदानावरचा गावठी गटातला पाचव्या क्रमांकाचा विजेता चौदा सेकंद एकतीस पॉईंट मध्ये धावलेली जोडी स्वराज स्वप्नील गुरव आरवली सुंदर आणि लक्ष्या. जोडीचा ड्रायव्हर होता मुन्ना गुरव. तिकडे तिकडेच बघा समोर त्या कोपऱ्यात फोटोग्राफर आहेत. सगळे फोटोग्राफर जर एकाच दिशेला उभे राहिले तर घेणाऱ्यांना बरा होईल. यानंतर गावठीतलं चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक देतील.
आदरणीय गावकर दत्तारामजी दुदम यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते आपण चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस देण्यासाठी स्टेजच्या समोर यायचंय.
आणि चौथ्या क्रमांकाची मानकरी जोडी चौदा सेकंद झिरो पाच पॉईंट मध्ये धावलेली नागेश कदम देवरुख गण्या आणि जादू. ढाल उभी करा इकडे, तिकडे समोर कॅमेऱ्याकडे उभी करा, ढाल सरळ करा. हा, बक्षीस घेतलेले स्पर्धक कुणी जाऊ नका, तुमचे सगळ्यांचे एकत्र ढाल हातात घेऊन फोटो घ्यायचा आहे, कुणी जाऊ नका. यानंतर गावठी गटातला तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक देतील
देण्यासाठी विनंती करतो सिद्धार्थजी कदम, आदरणीय या चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार यांचे प्रतिनिधी सिद्धार्थजी निकम साहेबांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी हे तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस सुपूर्द करावं.
तिसऱ्या क्रम आणि तिसऱ्या क्रमांकाची विजेती जोडी तेरा सेकंद सत्तर पॉईंट मध्ये धावलेली आई भैरी भवानी खेरशेतकरांचा गब्बर आणि संभा, जोडीचा ड्रायव्हर अमोल गुरव.
यानंतर दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक देतील.
मित्रांनो, अहो ज्यांच्या नावामध्ये सदैव आनंद दडलेला, आनंद लपलेला, आनंद सामावलेला आहे, या चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचे माजी लोकप्रिय आमदार सदानंदजी चव्हाण साहेबांचे शुभ हस्ते द्वितीय क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी वितरित केलं जात आहे.
दुसऱ्या नंबरचा मानकरी तेरा सेकंद एकावन्न पॉईंट मध्ये धावलेली जोडी केदार वरदान प्रसन्न किरण कदम रामपूरकरांचा चित्तर आणि राजा या मैदानावरचे दोन नंबरचे मानकरी. या किरण दादा, आशिष दादा सकपाळ आणि जोडीचा ड्रायव्हर अमोल गुरव. तिकडे किरण दादा ह्या बाजूने असे, हा अशा तिघांनी एकत्र घ्या आणि तिकडे कोपऱ्यात बघा. आणि गावठी गटातलं पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक.
गावठी गटातलं पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी विनंती करतो. तरुणाईला ऊर्जित करणारे काम, तरुणाईला उल्हासित करणारे काम, तरुणाचा उत्साह सीमेला पोचवणारे काम सिद्धेश दादा ब्रीद यांना विनंती करतो. आपल्या शुभ हस्ते आपण अव्वल क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी वितरित करायचं आहे.
आणि प्रथम क्रमांकाची गावठी गटातली जोडी जिचा रेकॉर्ड घाटी बैलांनी सुद्धा तोडलेला नाही, तेरा सेकंद सत्तावीस पॉईंट, भैरी चंडिका प्रसन्न शिरवली अरुण होडे, छोटा सोन्या आणि मोठा सोन्या.
नाद करायचा नाही मित्रांनो.
मन्यादादा चाळके मनापासून अभिनंदन. साहिल चाळके नामांकित ड्रायव्हर.
लागू दे माझ्या गुलाल जोडीला, लागू दे माझ्या गुलाल, लागू दे माझ्या गुलाल जोडीला.
Thank you D J, thank you, thank you D J. बक्षीस घेणारे सगळ्यांनी थांबा, एकत्र तुमचा फोटो घेतला जाणार आहे. यानंतर घाटी गटाची पारितोषिक आपण देणार आहोत. घाटी गटामध्ये दहाव्या क्रमांकाचा विजेता ज्याला सन्मानित करतील
श्रद्धा हॉटेलचे आदरणीय प्रथमेशजी घाणेकर यांना विनंती असेल, आपण घाटी गटामधलं दहाव्या क्रमांकाचं बक्षीस आपल्या शुभ हस्ते सुपूर्द करावं.
आणि घाटी गटातला दहाव्या क्रमांकाचा विजेता सोळा सेकंद पंधरा पॉईंट मध्ये धावलेली जोडी संतोष बुधा किंजळकर गोळवलीकरांचा हरण्या आणि पाखऱ्या. जोडीचा ड्रायव्हर होता देवा गुरव. चला किंजळकर या लवकर. दहा नंबरचे मानकरी किंजळकर बक्षीस घ्यायला अभिनंदन. यानंतर घाटी गटातलं नवव्या क्रमांकाचं पारितोषिक देतील.
आदरणीय प्रमोदजी घाणेकर यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते आपण नवव्या क्रमांकाचं पारितोषिक घाटी गटातलं देण्यासाठी स्टेज समोर यायचं आहे.
आणि घाटी गटातला नवव्या क्रमांकाचा मानकरी सोळा सेकंद झिरो पाच पॉईंट मध्ये धावलेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न अरुण होडे यांचा टार्झन आणि राणा. जोडीचा ड्रायव्हर साहिल चाळके. नंदुशेठ जाधव, बाळूशेठ घाट दोघे जण पारितोषिक घेतील. हा समोर बघा. यानंतर घाटी गटातलं आठव्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी
गोळवलीचे उपसरपंच विजयजी दुदम यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते आपण घाटी गटातलं आठव्या क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी स्टेजच्या समोर यायचं आहे.
आणि आठव्या क्रमांकाचा मानकरी सोळा सेकंद झिरो पाच पॉईंट चार पॉईंट मध्ये पळालेली जोडी रोशन सुहास ब्रीद तांबेडीकरांचा नखरे आणि सागर. जोडीचा ड्रायव्हर बाबल्या आझाद चिले.
आठव्या क्रमांकाचं पारितोषिक द्या, ते द्या. ते त्यानंतर या मैदानावरचं सातव्या क्रमांकाचं पारितोषिक देतील सन्माननीय
आदरणीय शशीभाऊ चाळके यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते आपण सातव्या क्रमांकाचं बक्षीस आपण सुपूर्द करूया.
चिपळूण तालुका पंचायत समिती माजी सभापती शशीभाऊ चाळके पारितोषिक देतील. पंधरा सेकंद एकोणनव्वद पॉईंट मध्ये धावलेली जोडी आदिश हर्षद इंदुलकर हेदलीकरांचा शिवानी सोन्या, जोडीचा ड्रायव्हर रामू हुमणे स्वतः इंदुलकर साहेब ते पारितोषिक घ्यायला आलेले आहेत. शशीभाऊ चाळके पारितोषिक देतील. हा घ्या, तिथूनच घ्या. बरं या पुढे या शशीभाऊ, या पुढं. हा, यानंतर घाटी गटातला सहाव्या क्रमांकाचा विजेता ज्याला सन्मानित करतील.
मित्रांनो, आज संपूर्ण मैदान माईक घेऊन ज्यांना गाजवलं असे मनोहर दादा खिंजळकर यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते आपण सहाव्या क्रमांकाचं बक्षीस त्यांना सुपूर्द करूया.
जी जोडी पंधरा सेकंद बहात्तर पॉईंट मध्ये पळाली ती जोडी सहाव्या क्रमांकाची मानकरी निलेश बळीराम नागवेकर वाडा वेसराडकरांचा गब्बर आणि ठाकूर, जोडीचा ड्रायव्हर साहिल बने. साहिल ये, असे क्रॉस उभे राहा, तिकडे कॅमेरा कोपऱ्यात आहे. हा ओ पुढे या किंजळकर, तुम्ही जर पुढे. हा असं, हा बरोबर. यानंतर घाटी गटातलं पाचव्या क्रमांकाचं पारितोषिक देतील.
हौसी नमन कलाकार मंडळाचे सन्माननीय सचिव विष्णू दादा विंजले यांना विनंती करतो, आपण घाटी गटामधलं पाचव्या क्रमांकाचं बक्षीस सुपूर्द करण्यासाठी स्टेज समोर यायचं आहे.
आणि पाचव्या क्रमांकाचे मानकरी पंधरा सेकंद सत्तेचाळीस पॉईंट मध्ये पळालेली जोडी आकाश सुभाष देवरुखकर देवरुखकरांचा शंभू आणि देवा, जोडीचा ड्रायव्हर छोटा जाधव. यानंतर घाटी गटातलं चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक देतील.
यानंतर चौथ्या क्रमांकाचं बक्षीस देण्यासाठी समालोचक वैभव पोबार मालघर, समालोचक सुनील शिगवण कुशिवडे आणि समालोचक सुनील गांगरकर मुरडव या तिन्ही जोडींना विनंती करतो, आपल्या त्रिकुटाच्या शुभ हस्ते आपण तृतीय चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस सुपूर्द करायचं आहे.
आणि या मैदानावरचा चौथ्या क्रमांकाचा मानकरी पंधरा सेकंद झिरो तीन पॉईंट मध्ये पळालेली जोडी मुक्ताई प्रतीक घाणेकर धामणीकरांचा बाबू आणि संजय, म्हणजे वरदान बादल ग्रुप निवेकरांचा बादल आणि संजय, चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
आम्ही कधीच नसतोय मागं साऱ्या आट्यात लावतोय आग.
अभिनंदन बाबू दादा. यानंतर या मैदानावरचा तिसऱ्या क्रमांकाचा विजेता ज्याला सन्मानित करतील
या ठिकाणी आदरणीय सिद्धार्थजी निकम साहेबांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी तृतीय क्रमांकाचं बक्षीस सुपूर्द करायचं आहे.
आणि तिसऱ्या क्रमांकाची विजेती जोडी चौदा सेकंद सत्तर पॉईंट मध्ये पळालेली जोडी संजय वामन सावंत पालीकरांचा शंकर आणि परशा, जोडीचा ड्रायव्हर विहान जाधव.
यानंतर या मैदानावरचं दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक.
या ठिकाणी आदरणीय माजी आमदार सदानंदजी चव्हाण साहेब आणि हौसी कलाकार नमन मंडळाचे सर्वे सर्व असणारे सकाळपासून ज्यांनी या कार्यक्रमाला एक वेगळी रंगत आणण्याचं काम केलं, दीपकजी चव्हाण साहेबांना विनंती करतो, आपण माजी आमदार सदानंदजी चव्हाण साहेबांसमवेत हे बक्षीस या विजेत्या जोडीला सुपूर्द करावं.
आणि या मैदानावरचा घाटी गटातला दोन नंबरचा मानकरी चौदा सेकंद दहा पॉईंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न राजू लाड शिरवलीकरांचा गावठी बैल पळाला होता बावऱ्या आणि जोडीला होता वरवेलीकरांचा बुलेट. एक घाटी आणि एक गावठी असून सुद्धा दुसरा नंबर केला घाटी गटात. अभिनंदन. आणि हौशी कलाकार नमन मंडळ गोळवली व सिद्धेची ब्रिज युवा प्रतिष्ठान यांच्या वतीनं आयोजित केलेला भव्य दिव्य मैदानाचा घाटी गटाचा एक नंबरचा मानकरी ज्याला सन्मानित करतील
निश्चितच दादांना पुन्हा एकदा हे संपूर्ण आयोजन सुंदर भावलंय. मी सिद्धू दादांना विनंती करतो, आपण घाटी गटातील अव्वल क्रमांकाला हे बक्षीस सुपूर्द करावं. मित्रांनो, टाळ्या होऊ द्या जोरदार.
सन्माननीय सिद्धूदादा. आणि या मैदानावरचा एक नंबरचा मानकरी तेरा सेकंद सत्याहत्तर पॉईंट मध्ये पळालेली जोडी अक्षय लहू सुर्वे हरपुडेकरांचा सुंदर आणि सोन्या, जोडीचा ड्रायव्हर होता ओंकार घाणेकर. अभिनंदन ओंकार घाणेकर, अभिनंदन सुर्वे. जरा उजव्या बाजूला पण फिरा, उजव्या बाजूला पण कॅमेरे आहेत. धन्यवाद सगळ्या विजेत्यांचे अभिनंदन.
हॅलो, आपल्या जिल्ह्यामध्ये ज्यांचं नाव आहे ते माननीय
हॅलो, सगळे विजेते जोडीचे चालक मालक स्टेजच्या उजव्या बाजूला सगळ्यांनी एकत्र या. रत्नागिरी टाइम्स वाले बोडेकर साहेब आपल्या सगळ्यांना एकत्र घेणार आहेत. आपले फोटो होतील, आपली शूटिंग होईल. सगळ्यांनी आपली ढाल घेऊन समोर या स्टेजच्या उजव्या बाजूला.
या ठिकाणी उत्कृष्ट असं.